विरोधी पक्ष नेते समर्थन केलं की चौकशी करा म्हणून आणि आपल्या जिल्ह्यातल्या अनेक लोकांनी त्याचं टेबल वाजवून स्वागत केलं एसआयटी आमचं म्हणणं येत आहे या मतदारसंघात सर्व महाराजांना शिंदे साहेबांना जनरल जागेवर बंद निवडून दिले आणि तुम्हाला सुद्धा आता सध्या तुम्ही जनरल जागेवर आहात आमची एकच मागणी हा तुमच्या मतदारसंघ आमची एकच मागणी आहे की सगळे सोय कायदा हा लागू केला पाहिजे आणि त्याची बाजू विरोधी पक्ष नेत्यांनी मनावर ही फक्त आम्हाला दाखवण्यासाठी सत्तेत आणि विरोधी पक्षांनी साठ लोटं करून ही दहा टक्के वाढीआ आरक्षण दिले ही बोलता टिकत नाही एक मिनिट माझं बोल नऊ द्या तुम्ही लोकप्रतिनिधी आहे माझं बोल नऊ द्या मग तुम्ही बोला सगळे सोय कायदा लागू केल्यानंतर दोन हजार दहाचा कायद्यानंतर पारित कायद्यानंतर या राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा म्हणतील की त्याला अधिवेशन घ्यावं लागत नाही काँग्रेसचे नेते आणि निकट कायदा पारित करायचा आमची एवढीच मागणी आम्हाला तुम्हाला अडवाच नाही आमचं भाजप बरोबर म्हणणार नाही काँग्रेस बरोबर नाही शिवसेने बरोबर नाही किंवा राष्ट्रवादी बरोबर नाही आमचं आहे मराठ्याला आरक्षण पाहिजे

एक मराठा, मात मराठा, मराठा, मात मराठा, आरक्षणांचा हक्कच, नाही पुणाचा बापाचं, हाय हाय, हाय हाय, हा जय, हाय हाय, बीजेपी, हाय हाय, बीजेपी, हाय हाय, आता पुढच्या खाली करा, न्याय मागणार, हाय हाय, आमचा मागणे पूर्ण करा, नाही पुढचा खाली करा, आरक्षणांचा हक्कच, नाही पुणाचा बापाचं,